नमस्कार सर्व प्रशिक्षणार्थी मित्रांना. आपण उद्या म्हणजे शनिवार 2 मार्च रोजी एका वर्कशॉपचं आयोजन केलेलं आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपण काहीतरी स्पेशल घेऊन प्रत्येक वेळेस येत असतो. ह्या वेळेस तुम्हाला सर्वांना एक आगळं वेगळं गिफ्ट आपण देणार आहे की जे निसार खान सर आपल्याकडे मागच्या 10 वर्षापासून आपल्या प्रशिक्षणार्थींना इंजिनच्या माहिती संदर्भातील थेरी क्लास घेत असतात, त्यांच्या स्वतःच्या वर्कशॉपला आपण एक डिजिटल असं प्रशिक्षणाचं आयोजन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी या डिजिटलायझेशनमध्ये आणि सोप्या करून तुम्हाला स्वतःच्या कारचं कशा पद्धतीचं मेंटेनन्स कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेत तुम्हाला कळेल असं आपण आयोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे, कारण बऱ्याच अशा गोष्टी आहेत की आता त्या डिजिटल झालेल्या आहेत. जसं उदाहरणार्थ की कुठलीही गाडी आता तिला उघडून ओपन करून पाहण्याची गरज नाही, तर फक्त तुम्ही तिला स्कॅन करून मोबाईलला किंवा लॅपटॉपला स्कॅन करून तुम्ही त्या गाडीमध्ये नेमका काय बिघाड झालेला आहे हे कळू शकतं. हे स्कॅनिंग काय प्रकार असतो, असे अनेक गोष्टी आपण त्यांच्यामार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आता सगळ्यांना प्रश्न आहे की खूप लांब ते होत आहे. तर मित्रांनो, एखादी चांगली गोष्ट जर का आपल्याला जाणून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला दुसऱ्या राज्यात, दुसऱ्या देशात जाऊन सुद्धा आपण जाणून घेतो. हे आपल्या संभाजीनगर शहरातच आहे. म्हणून आम्ही हे सगळेजण सगळं जाणतो की तुमचा वेळ अगदी महत्त्वाचा आहे, परंतु आपला अमूल्य वेळ देऊन आपल्या स्वतःच्या ज्ञान मिळवण्यासाठी हा वेळ खर्ची करायचा आहे. म्हणून आपण आपल्या वेळेचं नियोजन करू, परंतु ह्या थेरी क्लासला मिस करू नये. खूप दिवसानंतर त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. तर ज्या प्रशिक्षणार्थींच्या क्लास संपलेले जरी असतील तरी सुद्धा त्यांनी ह्या क्लासला हजर राहायचं आहे, अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.